मोहोळ तालुक्यातील सौंदणे येथील शेतात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या तंबाखूचा साठा विक्री करण्याच्या उद्देशानं ठेवल्याची माहिती मोहोळ पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने त्या ठिकाणी छापा टाकला असता 1,40,000 रुपयांची सुगंधित तंबाखू आढळून आली असून या प्रकरणी पोलिसांनी एकावर गुन्हा दाखल केला आहे. मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहोळ तालुक्यातील सौंदणे गावच्या हद्दीत गुरुनगर येथे राहणाऱ्या दिगंबर बाळासाहेब कोळी यांनी दुसऱ्या व्यक्तीच्या शेतात मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित तंबाखूचा साठा करून ठेवल्याची माहिती मोहोळ पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या पथकाने दिनांक 12 डिसेंबर रोजी मिळालेल्या माहितीनुसार समाधान दहीवडे यांच्या शेतात जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. त्यावेळी त्या ठिकाणी विना लेबल सुगंधित तंबाखूची 200 पाकिटे, अंदाजे किंमत 1,40,000 रुपये असा माल आढळून आला. दहीवडे यांच्याकडे अधिक चौकशी केली असता हा माल दिगंबर कोळी यांनी साठवून ठेवला असल्याचे सांगितले. त्यानुसार मोहोळ पोलिसांनी हा माल ताब्यात घेऊन अन्न व औषध प्रशासनाकडे दिला. त्या मालाची पडताळणी करून अन्न सुरक्षा अधिकारी अशोक इलागोर यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिगंबर बाळासाहेब कोळी यांनी प्रतिबंधित अन्नपदार्थांची विक्री करण्याच्या हेतूने साठा करून ठेवल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक केसरकर करीत आहेत.